टॉक इंडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. 10 दिवसाचा गणेश उत्सव उरकून आज निरोप समारंभाकडे चाललेला आहे. तर आपल्या इथे दौंड शहर व परिसरामध्ये अनेक गणेश मंडळ असतात, त्यांचं स्वागत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुस्लिम समाज व ख्रिश्चन समाजातर्फे केलं जातं. तर आपल्याबरोबर काही मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर आपण काय सांगताल की दरवर्षीप्रमाणे आपण गणेश भक्तांना कसं
दौंड शहर हा सर्व जाती धर्माचा समाज हा शहर. तर या शहरामध्ये गेली कित्येक वर्ष आमची परंपरा आहे का जेव्हा कधी गणेश विसर्जनचा विषय असतो, सगळे समाजाची माणसं, ख्रिश्चन असू द्या, मुस्लिम तर आहेच आहे, त्यामध्ये बौद्ध असतील, नवबौद्ध असतील, जैन समाज असतील, इथे सगळे लोक एकत्र येऊन बसतात आणि प्रत्येक गणेश मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांचा आम्ही सत्कार करतो आणि त्याच हिशोबाने गावाचा जे मानाचा गणपती आहे त्याचाही आम्ही पुष्पगुच्छ देऊन, नारळ देऊन गणपतीचा सुद्धा सत्कार आणि अभिनंदन करतो. गेली कित्येक वर्ष ही परंपरा आहे आमच्या शहराची.
मुस्लिम समाजातर्फे आणि ख्रिश्चन समाजातर्फे प्रत्येक गणेश मंडळाचं स्वागत केलं जातं. येथे हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्मांच्या जे सण येतात ते बऱ्याच उत्साहाने साजरे केले जातात. तर आपल्याबरोबर अजून काही बांधव आहेत, तर ते त्यांच्याकडनं जाणून घ्या. आपण काय सांगता?
काय नाही, प्रति वर्षाप्रमाणे ख्रिश्चन, मुस्लिम, दलित हा धर्मनिरपेक्षता पाळून प्रत्येक गणेश मंडळाचं या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे तिन्ही समाजाच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात येतो आणि ही परंपरा गेल्या 20 वर्षापासून सुरू आहे आणि ती परंपरा पुढे देखील कायम राहील. आणि प्रत्येक गणेश मंडळाने गुण्यागोविंदाने या ठिकाणी सण साजरा केला. कुठल्याही अनुचित प्रकार या 10 दिवसामध्ये घडून आला नाही आणि प्रत्येकाने आपलं आपली मंडळ व्यवस्थितपणे सांभाळून एक चांगला संदेश या दौंडकरांना दिला, जेणे बहुना महाराष्ट्रात देखील यातून बोध घेण्यासारखं या ठिकाणी मंडळाची विसर्जन मिरवणूक चांगल्या प्रकारे होत आहे. आणि आमच्या तिन्ही समाजाच्या वतीनं आम्ही प्रत्येक मंडळाचं हार्दिक असं आम्ही स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
दरवर्षी मुस्लिम समाज असो, ख्रिश्चन समाज असो, येणाऱ्या गणेश मंडळाचं स्वागत करत असतात. मी टॉक इंडियासाठी संतोष जाधव, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.